नमस्कार, मी पत्रकार Amrut Zambare, Shivshree news मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष असं स्वागत. आपण आज घेणार आहोत नगर दक्षिणचा कौल. तर मला सांगा, तुमचा कौल कोणाकडे, लंकेंकडे की विखेंकडे?
विख्यांकडं.
बरं, काहीतरी कारण असेल ना विखेंकडे कौल असेल.
विख्यांकडं कौल द्यायचं म्हणजे त्यांनी भरपूर विकास कामं केलेली आहेत. आता ताजं उदाहरण द्यायचं म्हटलं तर हा बेलोंडी फाटा ते श्रीगोंदा रोड, तर हा इतका भयानक परिस्थिती झाली होती रोडची.
हा. हा.
तर मी एक चार दिवस आमरण उपोषण केलं आहे रस्त्यासाठी. आता रस्ता काही लगेच निधी टाकण्याजोगा नव्हता काही त्यावेळेस, म्हणजे परिस्थिती नव्हती, परंतु मी इतका हट्ट धरला होता की बुवा मला विखे साहेब रस्ता झालाच पाहिजे, जेणेकरून माझे इकडं दूध दुधावाले असतात, सकाळचं दूध घालायला येतात, शाळकरी मुलं आहेत, कारण ते त्यावेळेस अपघात पण झालेले होते बरेचसे, काही ऊसाची गाड्यांची वाहतूक चालू होती मोठ्या प्रमाणात.
हा. बरोबर.
मी चार दिवस बसलो, त्यांनी पाचव्या दिवशी मला लेखी दिलं की तुमचा रस्ता हा तीन महिन्यात मी चालू शंभर टक्के त्याला निधी टाकून काम चालू करू करीन. तर त्यांनी दोनच महिन्यात त्याचं काम चालू केलं, म्हणजे ती शब्दाला पक्की माणसं आहेत.
बरोबर.
त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की हा रस्ता साधा आता केलाय दुरुस्त कार्पेट वगैरे टाकून, म्हणजे पाच कोटी तत्काळ त्यांनी निधी टाकला आमदार पाचपुते साहेबांच्या माध्यमातून. तर त्यांनी आता ह्या रस्त्यासाठी दोनशे कोटीचा निधी, म्हणजे त्याचं आता टेंडर पण आचारसंहिता संपल्यावर होते, म्हणजे एक सर्वसामान्याच्या मागणीनुसार सुद्धा ते जर कामं करीत असतील तर ते का नको आहेत. आणि ह्या जवळपासच्या परिसरामध्ये विकास कामं कोणती नाही केली त्यांनी, जी केलेत ती सांगितलीच पाहिजे, जे आपण मागितलं पाहिजे कुठलंही.
बरोबर.
त्याच्यामुळं ते शंभर टक्के या का विकास कामासाठी त्यांचं दिल्लीमध्ये पण वजन आहे. आणि दुसरा विचार करण्याचा विषयच येत नाही काही, कारण प्रत्येक वेळेस जर माणूस बदलत राहिलं तर त्याला आमच्या आमची वाड्यावस्ती त्यांना माहीत नसणार आहेत. आत्ता विखे साहेबांना आमच्या गावातली प्रत्येक वाडी वस्ती माहीत झालेली आहे, आम्ही त्यांना रस्त्यांचे प्रस्ताव दिले आहेत, ते पण विश्वासभाऊ गुंजाळ आहेत, त्यांच्या माध्यमातून आता ग्रामपंचायत आहे, आम्ही प्रस्ताव दिले, ते आमचे मार्ग मार्गी लागणार आहेत. मग आम्ही प जर दुसरा विचार जनतेने जर केला तर ते रस्त्याची कामं परत ती राहतील, परत बेकबी करावं लागेल, जेणेकरून त्यांना परत खासदार म्हणून आपण निवडून दिलं तर ते त्यांना मंत्रिपद सुद्धा भेटू शकतं. त्याच्यामुळं कामं ही भरपूर होऊ शकतात. त्याच्यामुळं आम्ही विखे पाटलां साहेबांबरोबरच आहेत.
आता तुम्ही म्हणताय ते एकदम शब्दाला पक्के आहेत, पण आता काल परवाच काही शेतकरी ओरडत होते का आमच्या दुधाला अनुदान जाहीर केलं पण ते अनुदान काय मिळालं नाही, याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
आता माझं स्वतःचं दुधाची डेअरी आहे, माझ्या डेअरीवरील म्हणजे एकही शेतकरी सुटलेला नाही. आता एक फॉर एक्झाम्पल एक शेतकरी सुटला आहे, पण त्याचे त्याच्या चुकीमुळे त्यांनी त्या वेळेमध्ये डॉक्युमेंट्स दिले नाही, त्याच्यामुळं तो त्याला अनुदान भेटू शकलं नाही. नाहीतर साडेतीन लाख रुपये जवळपास माझ्या शेतकऱ्यांच्या दूध शेतकऱ्यांच्या खात्यावरती ॲक्च्युली वर्ग झालेत. त्याच्यामुळं शेतकरी दुधाबाबतीत काही नाराज नाहीत. आज ठीक आहे, मार्केट खालीवर होतं, हे मार्केटच्या याच्यावर असतं असतं आपण दूध उत्पादन क्षमता त्याची वाढलेली आहे, त्याच्यामुळं मार्केट हे दर कुठलंही सरकार आलं तरी भाजीपाला आणि दूध याला कोणी कंट्रोल करू शकत नाही, कारण ते जे भाजीपाल्याचं मार्केट शॉर्ट आहे, टोमॅटोचं कॅरेट तीन हजाराला गेलं, परत रिवर्स आले बाजार.
बरोबर.
मध्ये मध्ये कांदे पन्नास रुपये गेले, मी विकले चाळीस रुपये कांदे, परत ते खाली आले. तरी मागच्या वर्षी ह्या काळामध्ये सात आणि आठ रुपये कांदे होते, आता तेरा चौदा पंधरा क्वालिटीनुसार कांदे विकतायत. आणि दुधाचं झालं तर मार्केटमध्ये जसं आता प्रोडक्ट बाहेर पण दूध जास्त आहे, ज्यावेळेस दुधाला मागणी असेल त्यावेळेस दुधाचे रेट चाळीस पर्यंत गेलेले आहेत आणि दुधाची क्वालिटी असेल तर आजही तीस बत्तीस रुपये रेट पडतोय आमच्या डेअरीवरती.
म्हणजे क्वालिटी असेल तर रेट मिळू शकतो असं तुमचं म्हणणं आहे.
हो.
आता अं, काही लोकांचं असं म्हणणं आहे विखे हेलिकॉप्टरने फिरतात आणि निलेश लंके म्हणतात माझं घर पावसाने गळात आहे, याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
अहो आता आता ते मला ओळखीत असेल किंवा नसेल ओळखीत, विषय तो वेगळा आहे.
हम्म.
परंतु आता मी सर्वसामान्य शेतकरी, मी जर खासदारकीची स्वप्न धरली तर हे कधी शक्य होईल का दादा?
हा
पे माझ्याकडे काहीतरी असेलच ना, माझ्याकडे कुठून तरी मालमत्ता कुठल्या तरी मार्गाने मी कमवलेली असेल म्हणून तर स्वप्न बघतोय ना.
हा बरोबर.
तसं त्यांनी कुठल्या ना कुठल्या मार्गाच्या मार्गाने दोन पैसे कुठून तरी कमवलेच असतील. त्यांचे कुठे एम I D C ते म्हणतात नाही, मग पैसे येतात कुठून दररोज कार्यकर्त्यांना डिझेल.
आणि, अं, वर्गणी गोळा करून दिली असं होतं.
हो, आता तिथंच ते कालच्या सभेत शेजारच्या बाबांना म्हणायचे शंभर घे आणि स्टेजवर जाऊन दे, मी तुम्हाला मदत केली. आणि असं भावनिक करून आणि मतदान करून पुढे या तालुका पंचवीस वर्ष पाठीमागं जाऊ शकतो. त्याच्यामुळं सगळ्या जनतेने विचार करायचा की कामं कोण करू शकतो, त्याला त्यासाठी काम करण्यासाठी स्वतः खासदार सक्षम आणि हुशार लागतो. इथं गळ्यात हात घालायचा, मी तर भाऊ मी आहे ना, तू काय भेतो, भाऊ गेला ब जेलमध्ये, दादा बसले घरी, अशी गंमत होणार आहे. त्याच्यामुळं एकदम यंत्रणा, आता विखे पाटलांसाहेब यंत्रणा मोठी आहे, त्यांच्या मोठा स्टाफ आहे. जसं आपण एखादी कंपनी चालवतो त्या टाईप त्यांच्याकडे स्टाफ आहे काम करण्यासाठी, आणि तो त्यांच्यासाठी नाही जनतेसाठी आहे. आज आम्ही एवढी कामं केली, एक रुपयाचा कुठं त्यांना टक्केवारी नाही, तर कुठं काही दिलेलं नाही किंवा काय नाही. इथून मागं कुठले सभा मंडप आणायचं म्हणलं तर दहा टक्के द्यायचे आणि मग तुमचं काम मंजूर, असा विषय होता. आणि ॲक्च्युली सगळ्यांना माहिती आहे. तसं त्यांच्या काळात आम्ही आता सरपंच बदले विश्वास भाऊ, आपण कोणत्या कामाची त्यांना टक्केवारी दिली? कोणतीच नाही दिलेली टक्केवारी. आणि अजून जी कामं यायच्या त्यांनी आम कुठलेही जो ठेकेदार काम करणार आम्ही त्याच्याकडून एकदम प्रॉपर काम करून घेतोय. त्याच्यामुळं तो विषय नाही काय येत टक्केवारीचा. त्याच्यामुळे ती काम करणारी यंत्रणा आहे. आज जरी फोन लावला त्यांना फोन लावायची ज्यावेळेस गरज लागेल त्याच्याकडून टॉपचं काम असेल, पण जनरल जे तालुका लेवलचं काम असेल, आपल्या मर्यादा कामं कुठं राहतात तालुका लेवलला, त्याच्यामुळे ते हेलिकॉप्टर निडो नाही तर कुठे हिंडो, त्यांची यंत्रणा ती मोठीच लागते काम करायला. त्याच्यामुळे त्यांचं कामकाज आणि त्यांची यंत्रणा ही आम्हाला आवडते आणि ते काम करणारं व्यक्तिमत्व आहे. मग दादा बाबा करून भावनिक करून आता निवडून यायचं आणि परत पाच वर्ष परत म्हणायचं की मी काय एकटा खासदार आहे आणि मी कुठं कुठं पळू. तसं त्यांचा एक ना एक माणूस, त्यांची यंत्रणा, लग्न कार्यक्रम, दावा मैत असं कुठलंही सुखदुःख असू द्या, आता जरी फोन लावला त्यांच्या यंत्रणेला जरी काय अडचण आहे बुवा कुठे आणि इलेक्शन आले म्हणून नाही, त्यांच्या पाच वर्ष पाठीमागं पण आम्ही स्वतः अनुभवाने कामं घेतलं. सांगितलं रस्त्याचं उदाहरण सांगितलं, आता माझ्याकडं प्रूफ आहे, व्हिडिओ आहे, ते स्वतः आले, मला त्यांनी पत्र दिलं की उपोषण प्लीज मागे. आणि त्यांनी आदल्या दिवशी मला फोनवर सांगितलं की बुवा तुम्ही उपोषण आजच मागे घ्या, मी आत्ता बा- बाहेर आहे, मला सकाळपर्यंत तुम्ही जेवायला त्रास करून घेऊ नका. मग जर ती इतकी काळजी घेतात प्रत्येक गावातल्या एखाद्या सर्वसामान्य, मी शेतकरी कुटुंबातला आहे, मी कुठला हे नाही, मला आता सरपंचांनी आमच्या संधी दिली, ग्रामपंचायत तू काम करू होत करू ये, तुला एक संधी देतो. त्यांनी मला ग्रामपंचायत संधी दिली, मला उपसरपंच त्यांनी दिलं, मी त्यांना मला मला पद नको काय नको, तरी त्यांनी मला सुइच्छा दिलं. म्हणजे का काम करा, आपण मागितलं पाहिजे. जर आपण मागायच नाही गेलो तर ते कोण देणार कोणाला? आपण घरी मला भूक नाही लागली तर घरचे भाकर देऊ शकत नाही आपल्याला, आपली भूक तर सांगितली पाहिजे ना, असा विषय तो.
बरोबर. आता तुम्ही म्हणताय की त्यांनी एवढ्या काळजीने मला फोनवर सांगितलं की जीवाला त्रास करून नको देऊ. आपण तुम्हाला चार दिवस तो उपाशी राहावाच लागलं ना पहिल्यांदा.
आपण अं, विषय असा होता, त्यांनी पहिल्याच दिवशी मी ज्यावेळेस राहिलो त्यावेळेस अनिल मी विषय मार्ग गेला, तू काय हे करू नको. पण माझा विषय असा होता की त्या रोडला खड्डे पडलेले होते, माझा निश्चय असा होता रोडचं काम तर चालूच झालं पाहिजे, त्याशिवाय मी उठणार नाही, मग तुम्ही तुमचा पदर टाका नाही तर कसं पण करा. तर मग त्यांचा विषय आता डायरेक्ट दोनशे कोटी मंजूर झालेले होते या राहता आणि कोणता मार्ग आहे ना आपला, अं, राहता कोणता मार्ग आहे या कर्म मार्ग काहीतरी आमच्याकडे आहे, त्याला दोनशे कोटी रुपये आपले त्याचे सर्वे करण्यासाठी दीड कोटीचं टेंडर होतं, ते झाले. आपण डायरेक्ट मजबूतीकरण याचं होतं, सिमेंट कॉन्क्रीटचा रोड होतोय. दादांनी पाचपुते साहेबांनी तिकडे अधिवेशन चालू होतं, त्याच्यामुळे अधिवेशनाचं साहजिकच आहे, आपण अधिवेशन काळात उपोषण करणं पण चुकीचं असतं, पण एक तळमळ वाटली बुवा नाही नाही हा प्रश्न मार्गीच लागला पाहिजे. मग त्यांनी मला तिकडून फोनवरती कॉन्टॅक्ट केलं की तुम्ही अं, काय काळजी करू नका, पण मी हट्टच धरला नाही. मग त्यांचे संबंधित अधिकारी डिपार्टमेंटचे येत होते, दररोज भेटत होते, पण मी माझा हट्ट सोडला नाही. सरपंच म्हणले थांबा, पाटील बाबा करेत हे सुद्धा म्हणले अनिल थांबा आपण करू काहीतरी, पण अं, नाही म्हणलं पाटील मी गेलो तरी चालेल, पण स- मी आज या खड्ड्यामुळे गेलो असतो, अजून कोणी जायला नको, म्हणून मी माझ्या मागणीवर ठाम आहे. मग त्यांनी तत्काळ अधिकाऱ्यांना आदेश केले. अ, ब- बेलोंडी साईडला निधी होता तो पहिल्यांदा टप्प्यात पाच पाच कोटी पडणारा, तो त्याच रोड तो रोडवर होता, म्हणून त्यांनी लगेच पाठीमागं तो घेतला, डॉक्युमेंट चेंज केले. त्यांची यंत्रणा फास्ट होती. त्यांनी माझा एक का- कार्यकर्ता आहे किंवा एक सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती आहे म्हणून त्यांनी ती अ, आप- बसलेला आहे ना, तर त्यांनी तत्काळ अधिकाऱ्यांना आदेश केले आणि त्यांनी लगेच इकडून काम चालू केलं दोन महिन्याच्या आतमध्ये.
आता काल परवा अं, राहुल पाटील बोलताना बोलले त्यांच्या भाषणामध्ये की निलेश लंकेंनी जी अं, काही ठेकेदारीची कामं घेतली, म्हणजे जी काही कामं मिळाली सरकारी, तर त्यांनी फक्त एका ठेकेदाराला दिली, म्हणजे लाकूडतोडे त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांना. याच्यावरती तुमचं काय मत आहे? विखेंनी यांच्या विरुद्ध काय केलं की असंच काय चाललंय, ठराविक ठेकेदारांना कामं दिली जातात?
नाही नाही, विखे साहेबांचं काम असं आहे की जे प्रोसेस तिकडं काय यंत्रणेत होईल ती होईल. म्हणजे थोडक्यात टेंडर आता मी काय एवढा शिकलेला नाही, दहावी पास माणूस आहे मी, शेतकरी साहेब, त्यातलं एवढं काय मला अभ्यास नाही, पण त्यातले त्यात सांगतो की जे टेंडर प्रोसेस असते, टेंडर भरल्यानंतर ज्याचा अ, थोडक्यात अ, त्यात हे असतं, आपण जे समजा मी एक लाखाचं काम आहे तर बाबा मी दहा टक्के बिलो भरला तर मग ते जो जास्त बिलो भरेल मग त्यालाच काम मिळतं ना.
हा. हा. हा.
म्हणजे जे उरलेले पैसे असतात ते पुढे एक्स्ट्रा काम करून घेतात.
हा, बरोबर.
ते काय बिलोत गेलं म्हणून परत टक्केवारी नाही मागत, त्याचं काम एक्स्ट्रा करून ते बिल काढतात.
बरोबर.
त्याच्यामुळे ज्याला मिळेल त्याला की बुवा याला काम देईन त्याला त्यांनी पर्सनल आजही कोणत्याही ठेकेदारांना दाखवून द्यावा, विखे पाटलांनी क- ह्या ब- ठेकेदाराला पत्र दिलंय, डिप्युटेशनमधलं दिलंय, हे दिलंय, असं ते कधीच करत नाहीत. जी सगळी त्यांना जनता या नगर दक्षिणमध्ये सगळी ज- जनता सारखी आहे आणि सगळे कॉन्ट्रॅक्टर सारखे आहेत. ते अं, आता माझा एक मित्र होता एक्स वाय झेड, त्याने सांगितलं की मी आमच्या आमच्या तालुक्यातला आमदार आहेत आणि त्यांच्याकडून कामं घेतली का अं, अमुक अमुक टक्केवारी द्यावं लागते, लगेच कामं भेटतात, मग काय असेल तर बघा. म्हणलं नाही बाबा, टक्केवारीत कामं ही अं, कशा निकृष्ट दर्जाची कामं होतात आणि कशाला आपण आलेला पैसा हे करायचा, जो घेईन तो घेईन. आणि आम्ही इकडं तालुक्यात ठेकेदारांना सांगितलं, तुम्ही जर बिलो भरला तर आम्ही काम त्याच पद्धतीने करून घेणार, तुम्ही तिकडे बिलो दिला त्याच्याशी काही घेणं नाही. त्याच्यामुळे खासदार साहेबांना आम्ही विनंती केली की कुठलंही काम काय असेल ते आम्ही प्रॉपर करून घेणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी असं वाटत नाही की बुवा की टक्केवारी घेतली किंवा एकच ठेकेदार आहे असं काही बिलकुल त्याच्यामध्ये आम्हाला काही श म्हणजे शंका नाही. कारण ह्या रोडमध्ये पहिल्यांदी अं, आबा तोरडमल आबांनी काम केलं पहिल्या टप्प्यात, म्हणजे अं, हे आमदार पाचपुते साहेबांचे निधीचं काम होतं. अं, प- तोरडमल आबांनी केलं. परत पुढं तुमचे रसाळ कॉन्ट्रॅक्टर आहेत तिकडले अं, निघोजचे सागर रसाळ, आमचे नातेवाईकच आहेत, त्यांनी काम केलं. पुढं परत अं, जगताप आहेत, अरुण काका जगताप म्हणजे चुलत बंधू, त्यांनी काम केलं. अं, पहिल्यांदा खड्डे बुजवायचं काम होतं ते जगताप ज- साहेबांनी केलं होतं. म्हणजे एकाच रोडला जर असतं तर हे जे- ह्याच ठेकेदाराची आता डांबर प्लॅन्ट तोरडमल आबाचा आहे, ते दहा टक्के बिलो किंवा पंधरा वीस टक्के बिलो भरून काम करू शकत होते.
बरोबर.
पण हे रसाळांनी काम केलं अं, प- निघोजवरून येऊन, त्याच्यामुळे एकाच ठेकेदाराला काम असेल तर अं, ते चुकीचं आहे. त्यांनी सगळ्यांना सारखं धरले, तुम्ही काम प्रॉपर करा. त्यांना आणि पैशाची काय गरज आहे, एवढ्या संस्था सगळे त्यांना काय गरज आहे पैशाची इकडे ठेकेदार घ्यायची.
तर अ, यांनी आत्ता सांगितलंय की यांचा संपूर्ण कौल हा विखेंच्या बाजूने राहील, कारण त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत आणि पुढेही ती कामं करणार आहेत आणि ते सर्वसामान्यांची काळजी करूनच कामं करतात असं यांचं मत आहे. पाहूयात येत्या निवडणुकीला काय होतंय. अशाच अपडेटसाठी शिवश्री न्यूजला फॉलो करा.